यूट्यूबवरती पहिले वेळेसच असा इन डिटेलमध्ये nauvari साडीचा हा वेगळा प्रकार गौराईला कसा वेअर करायचा आज आपण बघणार आहोत. खूप सुंदर पद्धतीने कमरेवरती ज्या काही बारीक बारीक अशा चुन्या आलेल्या आहेत, खूप छान प्रकारे जी काही फिनिशिंगमध्ये आपण nauvari साडी आज नेसवलेली आहे ती कशा प्रकारे नेसवलेली आहे ते आज आपण बघणार आहोत. तर hello friends, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये गौरी सेशनमध्ये खूप सुंदर असा nauvari साडीचा हा प्रकार आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजची साडी कुठल्याही रिझनवरती आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ही जी काही साडी असणार आहे त्यामध्ये मी खूप छान प्रकारे छोट्या छोट्या काही टिप्स दिलेल्या आहेत, त्या नक्की तुम्ही बघा, जेणेकरून तुम्हाला देखील साडी नेसवणे हे खूप सोपं जाईल. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. हॅलो, हाय, नमस्ते, मी रुपाली. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. गौरी सेशनमध्ये आज आपण खूप सुंदर अशी साडी बघणार आहोत. आजची जी साडी असणार आहे ती nauvari पॅटर्नमध्ये असणार आहे. मागील जो मी व्हिडिओ टाकलेला होता साडीचा गौराईला, त्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर आजची व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे या पिनांविषयी माहिती. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण अशा प्रकारे बॉल पिनचा वापर केलेला होता. तर बऱ्याच मैत्रिणींची कमेंट होती की बॉल पिन म्हणजे काय, तर मी त्यांच्यासाठी हे बॉल पिन्स ज्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवून देते एकदा. अशा प्रकारे बॉल पिन्सचा वापर आपल्याला करायचा आहे. हा सहसा आम्ही शिवणकामामध्ये जास्त यूज करतो. तर अशा प्रकारचे जे बॉल पिन आहे त्या इझिली तुम्हाला ज्या ठिकाणी शिवणकामाचं जे मटेरियल मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला या बॉल्स पिन इझी मिळून जातील. तर ह्या जवळपास 10 ते 15 रुपयाला अशा ह्या बॉल्स पिन येतात. ठीक आहे. तर या ठिकाणी मी साडी नेसवण्यासाठी अशा प्रकारे सहावार साडीचा वापर करणार आहे. हे बघा, इथे मी सहावार साडी घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला पदराचा जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला मिऱ्या टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे पदराचा जो भाग आहे तो आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता ही पदराची जी रुंदी असते ती तुम्ही तुमच्या आवडीने घेऊ शकता. हे बघा, ही जी रुंदी असते तुम्ही तुमच्या चॉईसने तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकतात. पण सहसा गौराईला आपण ज्यावेळेस साडी नेसवतो त्यावेळेस आपल्याला ह्या ज्या प्लेट्स आहेत त्या थोड्याशा बारीकच घ्यायच्या आहेत. तर बघा, सुरुवातीला हा आपला पदर आहे. पदराला मी अशा प्रकारे मिऱ्या टाकून घेतलेल्या आहेत. मी परत या ठिकाणी एकदा सांगून देते, आमच्याकडे मिऱ्या बोलतात, निऱ्या नाही. तर काही मैत्रिणी कमेंट करतील परत की तुम्ही मिऱ्या का बोलता आहात, निऱ्या बोला. तर मी सुरुवातीला सांगून देते, तर आम्ही या ठिकाणी आमच्या भागामध्ये सहसा आम्ही मिऱ्या बोलतो. तर सुरुवातीला अशा प्रकारे आपण मिरी टाकून घेतलेली आहे. येथे मी पिन लावून घेतलेली आहे आणि त्यानंतरला परत आपल्याला जवळपास एक हात असं इतकं अंतर घ्यायचं आहे. एक हात अंतर घेऊन परत पुढच्या बाजूला या ठिकाणी ज्या मिऱ्या आहेत त्याच कंटिन्यू करायच्या आहेत.
आजची जी साडी आपण दाखवणार आहोत ती nauvari पॅटर्नमध्ये असणार आहे. खूप चापून चुपून आणि खूप सुंदर फिनिशिंगमध्ये आजची आपली ही साडी होणार आहे. जर आजची साडी तुम्हाला कुठल्याही रिझनवरती आवडली तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हे बघा, अशा प्रकारे मी एवढा एक हात अशी साडी घेतलेली आहे, म्हणजे पदराची जी बाजू आहे ती घेतलेली आहे. एक हातावरती मी परत या ठिकाणी अशा प्रकारे प्लेट्स घेऊन हा पदर येथे रेडी करून घेते आणि आता येथे परत मी एकदा पिन लावून घेते. अशा प्रकारे आपण पदर रेडी करून घेतलेला आहे. आता आपल्याला नेसत्या बाजूपासून ही जी साडीची हाईट असणार आहे ही मी पूर्ण आहे तशीच नाही घेणार आहे, कारण की माझा जो साचा आहे तो जवळपास 2.5 ते 3 फुटाचा असा आहे. त्यासाठी मी ही साडी काय करणार आहे, हाफमध्ये फोल्ड करणार आहे. तुमची जर साडीची उंची एवढी असेल तर तुम्ही इतकी घेतली तरी चालेल, किंवा यापेक्षा थोडी कमी असेल तर अशी फोल्ड करून मग आपल्याला ते साडीचा वापर करायचा आहे. आता मात्र या ठिकाणी मात्र मी साडी काय करणार आहे, निम्मी अशी फोल्ड करून घेणार आहे. जो सेंटर आहे साडीचा आपल्याला तो घ्यायचा आहे अशा प्रकारे. ठीक आहे, अशा प्रकारे मी हा सेंटर घेतलेला आहे. आता या भागापासून आपल्याला सरळ सरळ पदरापर्यंत असाच आपल्याला सेंटर घेत ही साडी ठेवून घ्यायची आहे. एवढ्याच उंचीच्या प्रमाणे आपल्याला ही साडी जी आहे ती नेसून घ्यायची आहे. आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, आता या ठिकाणी मी या साच्याला अशा प्रकारे कपडा लावून घेतलेला आहे. आता हा कपडा आपण का लावलेला आहे, कारण की या ठिकाणी ज्यावेळेस आपण त्या बारीक बारीक प्लेट्स घेतो त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारे पिनांचा वापर करायचा आहे. या पिना इझिली आपल्या आतल्या बाजूला खोचल्या जाव्यात, त्यासाठी अशा प्रकारे आपल्याला या कपड्याचा वापर करायचा आहे. आता या ठिकाणी ही साडी मी हाफ फोल्ड करून घेतलेली आहे. आता सुरुवातीला मी काय करणार आहे, या ठिकाणी हा भाग असा घ्यायचा आहे आपल्याला. आता हा जवळपास एक हात, 1 ते 1.5 हात आपल्याला असं हे अंतर सोडून द्यायचं आहे. आता हा 1.5 हात आपण बघा या ठिकाणी बघा, हा एक हात घेतली मी साडी, त्यापुढे परत असं अर्धा हात असा आपल्याला ही साडी सोडून घ्यायची आहे. आता हा जो सेंटर आहे हा या ठिकाणी असा ठेवायचा आहे. आता या ठिकाणी आपल्याला हा भाग ठेवून इथे मी नॉर्मली एक पिन लावून घेते. तुमच्याकडे कोणी मदतीला असेल तुम्ही मदतीचा वापर करू शकता. आणि या ठिकाणी असा आपल्याला हा जो भाग आपल्याला दिसतोय हा काठाचा भाग हा बरोबर या ठिकाणी या अंतरावरती असा आला पाहिजे. बघा या ठिकाणी हा जो काठ आहे आपल्या साडीचा हा असा आला पाहिजे. या उंचीसाठी आपण अशा प्रकारे 1.5 हात अशी साडी मी मोजून घेतलेली होती. हा भाग मी असाच ठेवणार आहे पुढे. आता आपल्याला या भागाला काय करायचं आहे, असा पकडायचा आहे.
हे बघा, अशा प्रकारे या ठिकाणी ही पिन मी काढून घेते. या ठिकाणी हा भाग मी असा पकडला आणि मागच्या बाजूला येथे सेंटरला आपल्याला एक पिन लावून घ्यायची आहे. एक टाचन पिन लावून आपल्याला हा भाग असा ठेवून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी हा भाग आपला पक्का राहावा त्यासाठी अशा प्रकारे आपल्याला दोरीच्या साहाय्याने हा भाग या ठिकाणी पॅक करून घ्यायचा आहे. आता बघा, हा पायाचा भाग आहे, या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने हा पॅक करून घ्यायचा आहे. म्हणजे हा जो पायाचा भाग आहे असा व्यवस्थित आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा जो पायाचा भाग आहे या ठिकाणी असा पॅक करून घ्यायचा आहे. पिनांच्या साहाय्याने आपल्याला या भागावरती व्यवस्थित पिनअप करून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी टाचन पिनाचा वापरही करू शकता किंवा बॉल पिनचा वापर देखील करू शकता. तर हा दुसरा पायाचा भाग आहे, या ठिकाणी पण मी असं व्यवस्थित पॅक करून घेते. मागच्या बाजूला हा काठ घेऊन जायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला असं पिनअप करून घ्यायचं आहे. पिनांच्या साहाय्याने म्हणजे आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे हा भाग. हे बघा, आता हा जो पदराचा भाग आहे आपल्याला अशा प्रकारे मागून पुढच्या दिशेला असा आणायचा आहे आणि या ठिकाणी शोल्डरवरती आपल्याला हा पदराचा भाग जो आहे तो या ठिकाणी असा लावून घ्यायचा आहे. ठीक आहे, लावून घेतला. अशा प्रकारे हा या पुढच्या मिरा आपला फ्रंट पार्टला अशा येतील. आता हा जो काठ दिसतोय हा असा आपल्याला मोकळा करायचा आहे. हा असा मोकळा केल्यानंतर हा आपल्याला बॅक साईडपर्यंत असाच न्यायचा आहे. बॅक साईडने आपल्याला अशा प्रकारे पदराच्या खालच्या बाजूला आहे बघा, या ठिकाणी हा भाग आपल्याला असा मोकळा करायचा आहे. हा पदराचा भाग मी मागच्या बाजूला टाकून घेते. हे बघा, कारण की या ठिकाणी आपण डबल फोल्ड केली होती साडी, बरोबर. डबल फोल्ड केल्यानंतर हा फोल्ड आपण या ठिकाणी काय केलेला आहे, ओपन करून घेतलेला आहे. हे बघा, हा भाग असा आपला तयार होईल. आता या ठिकाणी आपल्याला खूप सुंदर अशा प्लीट्स घ्यायच्या आहेत बारीक बारीक. आता त्या कशा घ्यायच्या मी ते परत तुम्हाला एकदा दाखवून देते. थोडं जवळ घ्यायची. हा जो भाग आहे हा काठ मी इथे पुढच्या बाजूला असा आणलेला आहे. पकड पिन काढ. हे बघा, ही एक पिन घेतली आपण, बॉल पिन घेतलेली आहे. बॉल पिनच्या साहाय्याने आपल्याला अशा प्रकारे हा भाग इथे पॅक करायचा आहे. तर आता या भागामध्ये आपल्याला बारीक बारीक अशा चुन्या घेत जायच्या आहेत. तर चुन्या कितपत घ्यायच्या आहेत, आता हा जो आपला काठ येत नाही तितपत आपल्याला या चुन्या व्यवस्थित टाकून घ्यायच्या आहेत.
हे बघा, या ठिकाणी मी काय करणार आहे, फ्रंटला पण येथे पिन लावणार आहे, तिकडे एकला,
इकडे खाली लाव.
हां इथे लाव. हे बघा, या ठिकाणी पण मी एक पिन लावून घेणार आहे. अशाच पद्धतीने आपल्याला बारीक बारीक अशा चुन्या टाकत जायच्या आहेत. हे बघा, हा जो काठ आहे आपल्याला एकदम स्ट्रेट आणि असा एकदम स्ट्रेट आणि एकदम असा फिनिशिंगमध्ये आपल्याला येथे ठेवायचा आहे. आणि या ठिकाणी मी परत एकदा पिन लावून घेते. हे बघा, किती सुंदर अशा या ठिकाणी ह्या प्लेट्स आलेल्या आहेत. हे बघा, हा जो बॅक साईडचा काठ आहे हा पण व्यवस्थित आपल्याला स्ट्रेट असं दाबून घ्यायचा आहे मागच्या बाजूने. मागच्या बाजूने व्यवस्थित दाबून मग आपल्याला इथे पिन करून घ्यायचे आहे. ओके, ठीक आहे. हे बघा, हा एकदम असा स्ट्रेट असा काठ आलेला आहे. आता या ठिकाणी हा आपला पायाचा भाग होता.
खाली करते थोडं. नको तो पाहता खाली.
आता बघा हा पायाचा भाग,
हां, कसं?
आता बघा हा पायाचा भाग आहे. या ठिकाणी ही साडी अशी गोळा झाली. आता या साडीला काय करायचं आहे, या ठिकाणी हा जो पायाचा भाग आहे येथे परत आपल्याला असा व्यवस्थित पिनअप करून घ्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे, म्हणजे हा आपला पायाचा भाग स्ट्रेट दिसेल. आणि येथे आपल्याला व्यवस्थित पिनअप करून घ्यायचे आहे. हे बघा, असा आपला पायाचा हा स्ट्रेट पार्ट दिसेल. ठीक आहे. आता पुढच्या बाजूला आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, ही आहे पुढची बाजू. आता ह्या पुढच्या बाजूचा जी काही साडी आहे ती अशा प्रकारे आपल्याला आतल्या बाजूला या ठिकाणी असा गोळा करून घ्यायची आहे आणि आतल्या बाजूला नॉर्मली टाकून घ्यायची आहे. हे बघा, इथे पायाचा हा भाग होता, इथे परत पिनअप केल्या गोष्टी ह्या आणि या ठिकाणी असं पॅक करून आतल्या बाजूला टाकून घेतलेला आहे. हे बघा अशा प्रकारे. आता हा काठ थोडासा परत मी इथे टाईट करून घेते. ओके, हे बघा अशा प्रकारे जी काही एक्स्ट्रा साडी होती ती आपल्याला आतल्या बाजूला टाकून घ्यायची आहे. आता हा आहे आपला पुढचा काठ जो आपण या ठिकाणी काष्टा म्हणून वापरणार आहे. या पिना पण व्यवस्थित आतल्या बाजूला टाकून घेते मी. या ठिकाणी व्यवस्थित या पिना आतल्या बाजूला टाकून घ्यायचा आहे. हे बघा, आता हा जो काठ आहे या काठाला व्यवस्थित आपल्याला प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता ह्या उंचीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी सेम हा जो तुम्हाला दोरा दिसतोय, ज्या ठिकाणी आपण साडी बांधलेली होती त्यामध्ये अशा प्रकारे आपल्याला आतल्या बाजूला तुम्ही टाकून घेऊ शकतात किंवा पिनांच्या साहाय्याने परत तेथे पॅक करून घेऊ शकतात. हे दुसरी एखादी परत दोरी घेऊन परत त्या ठिकाणी ती लावून घेऊ शकतात. हे बघा, अशा प्रकारे दोरीच्या आतल्या बाजूला मी तो भाग टाकून घेतला आणि परत पिनांच्या साहाय्याने आपल्याला पॅक करून घ्यायचा आहे. म्हणजे वरच्या बाजूनच आपल्याला ह्या पिना टाकून घ्यायच्या आहेत, म्हणजे काय होईल, आपली जी साडी आहे ती निसटणार नाही. ठीक आहे, हे बघा, आणि हा जो काठ आहे हा व्यवस्थित आपल्याला बॅक साईडने एक्स्ट्रा काही असेल तो काठ मागच्या बाजूने आपल्याला ओढून घ्यायचा आहे आणि हा भाग व्यवस्थित स्ट्रेट असा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. हे बघा, किती सुंदर असा या ठिकाणी हा काष्टा तयार झालेला आहे. आणि या ठिकाणच्या ज्या पिना आहेत त्या या ठिकाणी ज्या काही आपण प्लेट्स घेतल्या आहेत त्या पण तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा फिनिशिंगमध्ये या आलेल्या आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी मी हाताचा भाग लावून घेते आधी, मग पुढे पदराचा जो भाग आहे तो आपण रेडी करणार आहोत. यूट्यूबवरती पहिलाच असा व्हिडिओ असेल की जो इतका इन डिटेलमध्ये चापून चुपून कशी साडी वेअर करायची ती मी या ठिकाणी दाखवलेली आहे. हे बघा, आता हा आहे आपला पुढचा पदराचा भाग. मी हाताचा भाग हा टाकून घेतलेला आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला हा भाग देखील व्यवस्थित करून घ्यायचा आहे आणि येथे आपल्याला पिनअप करून घ्यायचा आहे. म्हणजे खांद्यावरती आपली जी साडी आहे ती व्यवस्थित टाकून घ्यायची आहे.
आता या भागाला आपल्याला काय करायचं आहे, छान प्रकारे जशा आहेत तशाच मिऱ्या ठेवायच्या आहेत आणि व्यवस्थित हाताला आपण असं ओव्हरलॅप करून हा भाग इथे ठेवून घ्यायचा आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही या ठिकाणी पदर देखील घेऊ शकता, पण हा आजचा प्रकार मी थोडासा वेगळा दिसावा त्यासाठी मी अशा प्रकारे हातावरतीच या मिऱ्या अशा ओव्हरलॅप करून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे सुंदर अशी फिनिशिंगमध्ये चापून चुपून ही साडी झालेली आहे. फायनल लुक या ठिकाणी साडीचा तुम्ही बघू शकतात, किती सुंदर पद्धतीने आजची ही साडी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची ही साडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशा छानशा व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत take care and bye bye.